नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुणे विमानतळावर सीमा शुल्कची मोठी कारवाई, तेरा किलो हायड्रोपोनिक गांजासह चौघे जेरबंद. सीमा शुल्क विभागाच्या एअर इंटेलिजन्स युनिटने मोठी कारवाई करत पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावर आंतरराष्ट्रीय गांजा तस्करी रॅकेट उद्ध्वस्त केले आहे. या कारवाईत तेरा किलो सातशे पंचवीस ग्रॅम वजनाचा हायड्रोपोनिक गांजा जप्त करण्यात आला असून चार जणांना अटक करण्यात आली आहे. जप्त करण्यात आलेल्या सव्वीस पॅकेट्सची किंमत कोट्यवधी रुपयांपर्यंत असल्याचे सांगितले जात आहे. आलिया इलियास अन्सारी, वय चोवीस वर्षे, मोहम्मद कैफ अन्सारी, वय तेवीस वर्षे, सोनाजीनगर मुंब्रा, जहीद हुसेन शेख, वय एकोणतीस वर्षे, किल्ला परडी वलसाड गुजरात आणि झैबुनिसा अमीन शेख, वय पंचेचाळीस वर्षे, धानानी नगर रोड भोईसर ईस्ट पालघर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. सीमा शुल्क विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार इंडिगोच्या बँकॉक पुणे या विमानातून आलेल्या आलिया मोहम्मद आणि जहीद हुसेन यांच्याकडे संशयास्पद बॅग आढळली. स्कॅनिंग दरम्यान बॅगमधून तीव्र वास आल्याने तपासणी केली असता त्यात व्हॅक्यूम पॅक केलेले सव्वीस पॅकेट सापडले. त्यामध्ये हिरवट रंगाची सुकलेली वस्तू असून ती गांजा असल्याचे निष्पन्न झाले. चौकशीत आलियाने विमानतळाबाहेर त्यांचा हँडलर थांबल्याचे सांगितले. त्यानुसार जैबुनिसा शेख हिला देखील ताब्यात घेण्यात आले. प्राथमिक चौकशीत हा एक आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रॅकेट असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कस्टम विभागाच्या एअर इंटेलिजन्सचे प्रिन्स कुमार करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.